नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy YouTube चॅनलवरती. मित्रांनो, सैनिक कल्याण विभागाअंतर्गत नवीन 72 जागांसाठी पदभरती आलेली आहे. तर या पदभरतीविषयी डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. त्या अगोदर अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती देऊन घेतो. मित्रांनो, हे दोन्ही पुस्तकं TCS IBPS पॅटर्ननुसार सर्व पदभरतींसाठी अतिशय महत्त्वाची उपयुक्त असणार आहेत. तर बघा, पहिलं पुस्तक असणार आहे महानगरपालिका TCS 92 प्रश्नपत्रिका संच. हे पुस्तक स्पेशल जर म्हटलं तर महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या आता पदभरती चालू आहे, तर सर्व पदभरतींसाठी हे पुस्तक उपयुक्त असणार आहे. त्याच्यासोबतच सरळ सेवेच्या इतर सर्व TCS IBPS पॅटर्ननुसार पदभरतींसाठी देखील महत्त्वाचं असणार आहे. याच्यामध्ये 92 प्रश्नपत्रिकेचा संच एकत्रित उपलब्ध करून दिलेला आहे. लेटेस्ट झालेल्या सर्व महानगरपालिकेच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला या पुस्तकामध्ये भेटून जातील. याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर आगामी जर म्हटलं तर पुढील आपल्याला नगर परिषदमध्ये नवीन पदभरती येणार आहे, तर त्याच्यासाठी हे पुस्तक तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. नगर परिषद 34 प्रश्नपत्रिका संच, तर त्यासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता मित्रांनो. तर हे दोन्ही पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची असणार आहेत मित्रांनो, जे की ऑनलाईन जर म्हटलं तर तुम्हाला Amazon फ्लिपकार्टवरती भेटून जातील किंवा जवळच्या कोणत्याही पुस्तक स्टोअरला भेट देऊन तुम्ही हे पुस्तकं मिळवू शकता मित्रांनो. दोन्ही पुस्तकं अतिशय महत्त्वाची असणार आहेत तर सर्व लेटेस्ट TCS IBPS पॅटर्ननुसार पदभरतींसाठी. तर चला आता आपण या पदभरतीनुसार ही जी नवीन पदभरती आलेली आहे तर त्या पदभरतीविषयी माहिती जाणून घेऊयात. या पदभरतीसाठी देखील हे पुस्तक महत्त्वाचे असणार आहेत मित्रांनो. तर बघा, ही पदभरती जर म्हटलं तर सैनिक कल्याण विभागाअंतर्गत आलेली आहे मित्रांनो. पदाचं नाव जर म्हटलं तर लिपिक टंक लेखकचं पद असणार आहे मित्रांनो. हे पद जर म्हटलं तर गट क या संवर्गातील असणार आहे मित्रांनो. स्टार्टिंग पेमेंट जर म्हटलं तर तुमचं बेसिक पेमेंट असणार आहे 19,900 ते 63,200 पर्यंत. याच्यामध्ये इतर देय भत्ते, इतर महागाई भत्त्यांचा समावेश असणार आहे. म्हणजे स्टार्टिंग पेमेंट तुमचं 25 ते 28 हजारच्या दरम्यानमध्ये असणार आहे आणि जे पेमेंट आहे 63,200 म्हटलेलं आहे, म्हणजे तुमचं आरामशीर जे पेमेंट असणार आहे मित्रांनो 80 ते 90 हजारापर्यंत जाणार आहे. ठीक आहे, तर यासाठी जर म्हटलं तर टोटल 72 जागांसाठी नवीन पदभरती आलेली आहे मित्रांनो. कॅटेगरीनुसार इथं जागा दिलेल्या आहेत ज्या की तुम्ही इथं बघू शकता. या पदासाठी शैक्षणिक पात्रता असणार आहे मित्रांनो कोणत्याही शाखेतील पदवी, म्हणजे जर तुमचं TY जरी पूर्ण असेल, ठीक आहे, TY पूर्ण झालं असेल तरी देखील अर्ज करू शकता किंवा इतर एखादी पदवी तुम्ही पूर्ण केलेली असेल, एखादा कोर्स तुमचा झालेला असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकतात. परंतु त्याच सोबत टायपिंग देखील इथं लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला मराठी टायपिंग असेल, इंग्लिश टायपिंग असेल, दोन्ही टायपिंग शक्यता लागतील, परंतु टायपिंग कंपल्सरी इथं लागणार आहे. मराठी जर म्हटलं तर 30 झाली असेल तरी तुम्ही इथं अर्ज करू शकता, इंग्लिश 40 झाली असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. याच्यासाठी फक्त पदवी आणि टायपिंग ही शैक्षणिक पात्रता असणार आहे.
याच्यानुसार जर म्हटलं तर ऑनलाईन अर्ज, ठीक आहे, या पदासाठी जर म्हटलं तर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी 14 ऑक्टोबर, ठीक आहे, इथं बघा तारीख दिलेली आहे 14 ऑक्टोबर 2025 पासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि शेवटची तारीख असणार आहे 5 नोव्हेंबर 2025. आता ही जी जाहिरात आलेली आहे सध्या ही शॉर्ट नोटिफिकेशन आहे जी की पेपरला आलेली आहे. लवकरच आपल्याला 13 किंवा 14 तारखेला या ऑफिशियल वेबसाईटवरती, ठीक आहे, या ऑफिशियल वेबसाईटवरती या पदभरतीची संपूर्ण डिटेलमध्ये जाहिरात आलेली बघण्यासाठी भेटणार आहे. तर ह्यामध्ये जर म्हटलं तर बघा आपल्याला ही पुणे अंतर्गत, ठीक आहे, पुणे विभागाअंतर्गत ही जाहिरात आलेली आहे मित्रांनो, सैनिक कल्याण विभाग पुणे, ठीक आहे, तर या अंतर्गत ही जाहिरात आलेली आहे. तर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या विभागांच्या जिथे पण सैनिक कल्याण विभाग असेल, ज्या पण ठिकाणी असेल, आता ही पुणे विभागांतर्गत आलेली आहे, तर वेगवेगळ्या विभागांच्या लवकरच या विभागामध्ये जाहिराती आलेल्या बघण्यासाठी भेटणार आहेत मित्रांनो. तर त्यानुसार तुम्ही इथे व्यवस्थित अभ्यासाला सुरुवात करू शकता. याच्यासाठी जे दोन पुस्तकं सांगितली त्यांचा देखील तुम्ही यूज करू शकता. या व्यतिरिक्त जर म्हटलं तर या पदभरतीविषयी सर्व अपडेट मिळवण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्याच सोबत एक टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील देतोय. दोन्ही ठिकाणी जॉईन व्हा, सर्व पदभरतीविषयी अपडेट तुम्हाला तिथे भेटून जातील. तर ही अशा प्रकारची सैनिक कल्याण विभागाअंतर्गत 72 जागांसाठी नवीन पदभरती आलेली आहे मित्रांनो. तर या पदभरतीची संपूर्ण जाहिरात येत्या 1 ते 2 दिवसामध्ये येऊन जाईल. तर जाहिरात संपूर्ण आल्यानंतर डिटेलमध्ये त्याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.